सर्वांना सस्नेह नमस्कार. भारत कला दर्पण न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, टीव्हीवरील अत्यंत लोकप्रिय अशा सारेगमप Little Champs या बिग शो स्पर्धेतील उपविजेती ठरलेली व कायम गायन स्पर्धेत लक्षवेधक ठरलेली विदर्भ कन्या, यवतमाळची गान सम्राज्ञी कुमारी गीत प्रशांत बागडे ही प्रथमच अंबानगरी अमरावती येथे आगमन करीत आहे. निसर्गप्रेमी सांस्कृतिक चळवळ कलामंच, छत्री तलाव गार्डन परिसर, अमरावती या संस्थेने एक सुंदर आयोजन या कन्येसाठी, या गायिकेसाठी, या लिटिल चॅम्पसाठी केलेला आहे. हा सत्कार समारंभ आपण आयोजित केलेला आहे. देशातील दिग्गज संगीतकार व गायक पंडित यांच्या पारख्या नजरेतून हेरलेल्या हा नजराणा आहे आपल्यासाठी या गीत बागडेच्या माध्यमातून, म्हणजेच जी TV show little चॅम्प्सच्या माध्यमातून आपल्यासमोर आज स्वतः प्रत्यक्ष आपल्याला तिला भेटण्याची संधी मिळत आहे. आणि हा अवर्णनीय असा अस्मरणीय, विस्मरणीय ज्याला आपण म्हणू शकतो अनुभव आपण घेणार आहोत येत्या 19 तारखेला. आपण तिच्या सुमधुर वाणीमधून ऐकणार आहोत तिची सुंदर गाणी आणि अमरावतीकरांना ही सुवर्ण संधी चालून आली आहे मित्रांनो, निसर्गप्रेमी सांस्कृतिक चळवळ कलामंचच्या माध्यमातून आपला सर्वांना आयोजकांद्वारे आग्रहाचं निमंत्रण, आमंत्रण आम्ही देत आहोत. आमचे अध्यक्ष सन्माननीय भोजराज वामनरावजी काळे जवर्डीकर यांच्या माध्यमातून तुम्हाला हे आमंत्रण देत आहोत. संपूर्ण टीम आपल्या आणि या लिटिल चॅम्पच्या स्वागतासाठी तयार आहे. आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आयोजकांद्वारे आपणास कळविण्यात येते की हा कार्यक्रम स्वरप्रभात गौरव म्हणजे गीत गौरव या माध्यमातून आपण आयोजित करतोय. त्यामुळे वेळेवर उपस्थित राहा आणि ही तारीख स्वतःसाठी उद्याची राखीव ठेवा. भारत कला दर्पण न्यूज नेटवर्कच्या वतीने आम्ही या लिटिल चॅम्प्सला, गीत बागडेला आणि निसर्ग सांस्कृतिक चळवळीला सुद्धा खूप खूप शुभेच्छा देतो.
धन्यवाद. Have a nice day.